जय भीम सर्वांना. तुम्ही खालची पोस्ट नक्की वाचली असेलच. तर या पोस्टमध्ये काय दाखवलं आहे की आरक्षण हे आम्हाला शिक्षणासाठी पाहिजे आहे. बरोबर आहे, आमची सहमती आहे, कारण की आरक्षण हे
नमस्कार, तुमच्या सर्वांचं स्वागत करतोय आपल्या चॅनलवर. मित्रांनो, मराठा समाजाला आरक्षण मिळावं यासाठी अनेक प्रयत्न गेल्या दिवसापासून चालू आहे आणि त्यासाठी मनोज जरांगे पाटील हे मुंबईला गेले होते. त्या ठिकाणी त्यांनी उपोषण आंदोलन केलं आणि अखेर काय तसा GR देखील त्यांना भेटला की मराठा समाजाला कुणबी प्रवर्गातून OBC मधून जे आरक्षण मिळणार आहे. परंतु यानंतर जे आहे सोशल मीडियावरती काही लोकांकडनं, काही विकृत लोकांकडनं अशा पोस्ट केल्या गेल्या की ज्यामुळे दोन समाजांमध्ये तेढ निर्माण होईल. काहींनी अक्षरशः तुमच्या 7 पिढ्या आमची बराबरी करायला जातील, तर काहींनी आम्हाला आरक्षण शिक्षणासाठी लागतं, राशनसाठी नाही, अशा काहीच्या काही बाई पोस्ट केल्या आणि त्यानंतर त्या पोस्ट सोशल मीडियावरती व्हायरल झाल्या. आणि जेव्हा या पोस्ट ज्या भीमसैनिकांपर्यंत पोहोचल्या तेव्हा भीमसैनिकांनी देखील त्या लोकांना प्रत्युत्तर द्यायला सुरुवात केलं. तर सध्या ज्या आहे मित्रांनो, एका भीमकन्याचा व्हिडिओ सोशल मीडियावरती तुफान व्हायरल होताना दिसत आहे. कारण तिने ज्या आहे एका मुलाने ज्या आहे मराठा समाजाचा एक तरुण होता, त्याने त्या ठिकाणी पोस्ट केली होती की तुमची लायकी नाही किंवा तुमची आमची बरोबरी करायला तुमच्या 7 पिढ्या जातील, आम्हाला आरक्षण शिक्षणासाठी लागते, बाकी क्षेत्रामध्ये आम्ही तुमचे बापच आहोत, अशा प्रकारच्या पोस्ट वगैरे लिहिल्या होत्या व अशा प्रकारचे बॅनर छापले होते. तर त्या भीमकन्यानी त्याला चांगलं जबरदस्त उत्तर दिलंय. तर चला पाहूया ती नेमकी काय म्हणाली. परंतु तत्पूर्वी तुम्हाला विनंती असेल, आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा.
जय भीम सर्वांना. तुम्ही खालची पोस्ट नक्की वाचली असेलच. तर या पोस्टमध्ये काय दाखवलं आहे की आरक्षण हे आम्हाला शिक्षणासाठी पाहिजे आहे. बरोबर आहे, आमची सहमती आहे, कारण की आरक्षण हे शिक्षणासाठीच पाहिजे असतं. आणि दुसरं वाक्य काय आहे की आमच्या बरोबरी करायला तुमच्या 7 पिढ्या जातील. हे मात्र चुकीचं आहे. त्या काळी जातीवाद होता आणि आताही अशी पोस्ट टाकून जातीवाद करत आहेत. थोडं सुधरा. आणि काय म्हणतात की घोड्याच्या रेसमध्ये गाढव पुढे चालले. तर अरे मूर्खानो, जर का घोड्याच्या रेसमध्ये गाढव पुढे चालले तर घोड्यानी गाढवाच्या रेसमध्ये यायचंच कशाला, झक मारायला? सुरुवात तुम्ही करताय, जातीवाद करताय अशी पोस्ट टाकून, आणि आम्ही बोललोय की मग तयार आहात तुम्ही, मग सुधरा थोडं. जय भीम, जय संविधान.